मुक्कामी
बाबूराव मेंढगुदे आपण देखील आखाड्यामध्ये जायचा. रेवण सीतांना मेंढगुदे यांचे पिताश्री आणि ज्ञानेंद्र माले
हो. देवा थापाचे फॅन आपण स्टार्च लावा, पाहुणे बाहेर या. पंच कुस्तीला गुरुसिद्ध मामा मेहत्रे साहेब तुम्ही आत थांबा. कर्तव्य दक्ष सभापती दक्षिण सोलापूर सोमनाथ टेळे वस्तात आपण सुद्धा आत थांबायचा आहे. बाकीचे आता बाहेर चला विनंती.
आणि सतीजी वेर्णेकर मालक, राधा ज्वेलर्सचे मालक
हो
सागर शेलार या पैलवानाला वीस हजार.
कुस्ती चालू करा. निळाने कनाबोडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस प्रभाकरला.
धोत्रे सर, सागर शेलार या मंद्रुपच्या लाडक्या पैलवानाला सतीश वेर्णेकर मालक यांच्याकडून वीस हजार रुपये चेक दिला जातो.
बोला. आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंटला निळाना कनाबोडे हातीनाकडून दोनशे रुपयाचं बक्षीस.
वीस हजार.
कुस्ती चालू करा, फोटो पुन्हा काढा, कुस्ती अगोदर चालू करा. वादळ वार उठलं ग, कुस्ती सुरू करा. हो
मान्यवर व्यासपीठावरती विराजमान कुस्तीला प्रारंभ
आणि गुरुसिद्ध मामा मेत्रे स्वतः पंच राहतील. दक्षिण सोलापूर प्रवीणजी कुंभार साहेब यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंटसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. देवा थापा हात ऊपर करिए नेपाळ, सोनू कुमार हरियाणा हात ऊपर करिए. कुस्ती चालू करा. फोटोग्राफर लेखना सरसावा पत्रकार बंधू.
आणि सर प्रवीण
बजरंग बली की बोल, बजरंग बली की बोल, बजरंग बली की.
धोत्रे सर
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. क्षमासे जनसागराचा महासागर कुस्तीला प्रारंभ आहे. देवा थापा सोनू कुमार हरियाणा. पंचावरती पंच होऊ नका, फिरतरा फोटोग्राफर फोटोग्राफर फिरता रहा. बल्ले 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 बल्ले. कुस्ती सुरू झाली.
गजानन मेंढगुंदे यांच्याकडून माझ्यासाठी शंभर. एक वेळ धोत्रे जयघोष करूया.
आणि हो
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महापराक्रमी रणधुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
श्रीमान योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय. खाली बसा, खाली. हो, खाली बसा. विनंती. कुस्ती रंगली. गुरु सिद्ध मामा म्हेत्रे, माजी सभापती दक्षिण सोलापूर, आणि इथं दयानंद खाडे. हो, कुस्ती चालू झाली. देवा थापा, नेपाळ विरुद्ध हरियाणा.
मग खेळत रे येड्या.
सिद्धेश्वर express news चॅनेलच्या
कुस्ती आत घ्या.
तुम्ही जरा मी बाहेर जातो.
एकव्या वर्धापन दिनानिमित्त मुक्कामी निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान
बबलूचा मोबाईल तुम्ही जरा, मी जाऊ बाहेर.
अनादी काळापासून कुस्तीची परंपरा.
मामा म्हेत्रे यांच्या खाली सिद्धांना मेंढगुंडे यांच्या नेतृत्वामध्ये
हो हो हो. डोक्याला डोक्या भिडला, डोक्यात विचारा. कुस्तीला प्रारंभ आहे.
अशक्य ते शक्य करणे
हो
असे सिद्धांना मेंढगुंडे.
बाप रे बाप. टाळ्या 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 टाळ्या.
हरियाणा कुश्ती आर्या पार होनी चाहिए. संजय बंगरू थापा
शाबास. ओ रेवण सिद्ध मेडगुल्ले साहेब, पैसे फिटले.
पैसे फिटले.
गौतमी पाटलाला आणला होता, त्याच्यापेक्षा गर्दी जास्त झाली आता. देवा थापाचे चाहते लोक इथं आलेले आहेत. फिरता रहा, फिरता.
मर्दुनक्याने वरती खर्च करणार रेवणसीत मेंढगुंडे.
शाबास शाबास. घर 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 घर.
रेवणसीत कुणी जंगली रमेवरती खर्च करता, कुणी खर्च करता, पण मर्दुनी वरती खर्च करणारी मंडळी जंगली
हो, चांगली रमी प्यावेला महाराज. वा, हो हो. शाबास शाबास. हो हो. घर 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 घर. त्याला म्हणतात कुस्ती.
आणि
देवा थापा सोनू, नेपाळ विरुद्ध हरियाणा.
ज्यांच्या कुस्ती आहे असे गुरुशीद मामा मेत्रे पंच म्हणून उपस्थित आहे.
वा, दयानंद खाडे.
रेवणसीतांना मेंढगुंडे
शबास शबास.
आणि
चप्पा चित्ता आणि हत्ती असे झुंज चालू झाले.
आणि दयानंद खाडेच्या दयानंद खाडेच्या अंगात आल्यासारखं व्हायला नाही.
वा, इकडं तिकडं डोला लागलाय दयानंद खाडे.
हीच धरून असा करंट आणि पारा दयानंद खडेच्या अंगात सळसळ करायला लागलेला.
शबास वा शबास, कब्जा घेतला. खाली बसा सज्जन प्रेक्षक.
आणि
एवढा मोठा आखाडा, साठ हजार प्रेक्षक इथं उपस्थित आहेत.
धोत्रे सर, धोत्रे सर वरुण राजा देखील थांबलेला आहे.
येत नाही आता.
हा, आजचं मैदान यशस्वी करण्यासाठी.
टाळ्या वाजवा, टाळ्या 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 टाळ्या.
शाबास.
ए हलगेवाल्या, तुला करंट बसून यायला लागलाय का?
रेवणसीदा अण्णा जरा हात वरती करा. अनेक देणगीदारांचा आभार आहे.
कुस्ती करा.
ही मर्दुनकी आणि पुरुषार्थ जपण्याचं काम सीताअण्णा मेंढगुंदे आणि मित्र परिवार आणि मार्गदर्शक गुरुसिद्ध मामा म्हेत्रे साहेब यांच्या संकल्पनेतनं असं मैदान आज पार पडतंय.
हो हो, थांबा, वाजवू नका. हो हो, हलगी तेवढे वाजवू नका आता खाली बसून. ना ना वाजवायचं नाही खाली बसून, कुस्ती बघू द्या आता.
आणि शंभर किलोचा बोजा,
कब्जा घेतला सोनू कुमार, हरियाणाचा पैलवांना कब्जा घेतला.
शंभर किलोचा बोजा मानेवरती बसला.
चप्पल चित्त्यावरती. हो
बाहेरून धार पकड उचल घुस म्हणणारे भरपूर आहेत.
हो हो,
धराय जातय का?
अहो त्यांचं ते स्टाईलच आहे. ते स्टाईल आहे तुम्हाला बघवत नाही, पण ते रोज चालू असतंय.
हा.
झंगपकड झंगपकड रोज चालाय.
हा. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा कळे तेव्हा.
शबास.
या कुस्तीचा वंश पैलवानकी काय चीज आहे कळत नाही.
हो हो, सोडवून लावा, सोडवून छोड दे.
ए पहलवान जी, गुरुजी का निर्णय अंतिम है, आपको मान्य करना पड़ेगा.
हो, चेंगरून मारा लागला, चेंगरून मारा लागला, चेंगरून.
पहलवान जी छोड़ बोले तो छोड़ना पड़ेगा.
शबास.
आणि आठ जूनचं मैदान प्रवीण कुंभार जाहीर करतायत.
हो,
मुंडेश्वरी यात्रेचं एक भव्य आणि दिव्य कुस्त्याचं मैदान याच ठिकाणी होणार आहे.
शबास.
प्रवीण कुंभार इंजिनियर साहेब जाहीर करताय.
क्या होगा देवा थापा? हाँ, उंगलियां पकड़ रहे हो.
आ उंगलियां दी मत दीजिए,
हाँ, तुम भी कुछ तो पकड़ो उनका. चलो कुश्ती करिए.
पाव पकडो. शाबास.
शाबास शाबास शाबास.
अटॅक अटॅक आक्रमण.
वाहेगुरु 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 वाहेगुरु.
वाहेगुरु.
हो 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 हो.
शाबास
घर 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 घर.
शाबास
माया शाबास. ओ ओ, टाळ्या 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 टाळ्या.
शाबास. आणि कब्जा घेतला
देवा थापा. शाबास.
रेवणसीदांना पैसे फिटले.
थापावर थापा, रेवणसिद्ध अण्णा मेडगुंडे,
हा. म्हेत्रे साहेब,
पत्रकार बंधू,
सभापती साहेब, पैसे फिटले
महात्मा गांधी तंटामुक्त अध्यक्ष. हो हो हो,
नाही झाले.
पुढे जाऊ नका.
भले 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 भले,
बल्ले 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 बल्ले,
दोनों बच गए, दोनों बच गए,
ए बच गए. शाबास
दोनों बच गए. खाली बसाव प्रेक्षक, खाली बसा.
शाबास.
हे
गुरुसिद्ध मामा म्हेत्रे साहेबांची कसब. हे कुस्तीचं मैदान. रेवणसिद्ध मेडगुंडे साहेब शबास त्यांना मदत करणारे सोमनाथ टेळे वसतात आणि कुणी तनानं, कुणी मनानं, कुणी कायनं, कुणी वाचनं मदत करणारे मान्यवर.
हे कौतुक आणि कसब.
कब्जा घेतला सोनू कुमार हरियाणा.
बाबूराव मेंढगुंदे हात वरती करा.
घुटण्यावरती घुटना मारा लागला वर्ण
रेवणसिद्धाचे पिताश्री, कोळी कन्या पुत्र होतील जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा.
मार मोडतो म्हणतोय. कर तुला काय करायचंय म्हणतोय देवा थापा. कुस्ती बघा.
शाबास. कब्जा घेतला सोनू बंगरून.
सोनो बंगरो हरियाणा. शबास. त्यातून वाचलं. नाही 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 नाही,
पाठ टेकली पाहिजे, पाठ डोक्यावर फिरला.
पाठ टेकले पाहिजे,
वो कुश्ती करे पहलवान जी, सर के ऊपर से वो फिर गया है, कुश्ती कीजिए.
पाठ टेकले पाहिजे. चला, आणि काही सेकंद दोन्ही भुजा टेकल्या पाहिजे.
चलो पहलवान,
चला कुस्ती करा कुस्ती. चलिए, टाळ्या वाजवा, टाळ्या दोघांसाठी.
शाबास. अशक्य
सगळ्यांनी टाळ्या वाजवा. ओ
बस, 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 बस.
ए ए नाही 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 नाही,
नहीं हुई है नहीं पहलवान जी,
कुस्ती करा. कुस्ती झालेली नाही, कुस्ती करा. नहीं हुई सोनू, चलिए कुश्ती करिए.
कुश्ती करिए पहलवान जी. दोनों बंगरू पहलवान, चलो कुश्ती कीजिए.
तुमको भी सब कुछ मालूम है सोनू जी.
हमको भी मालूम, हमको भी मालूम.
चलो, सबको मालूम है, तुमको मालूम है, कुश्ती करिए.
युट्यूब वर सगळ्यात जास्त चर्चा कोणाच्या?
देवा थापा.
शाबास.
ए शाबास.
अरे
भले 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 मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर, नरखेड तालुका मोहोळ.
आणि मी कुस्ती समालोचक अशोक बनसोडे मंद्रुप.
समाज कुस्ती पुन्हा चालू झाली. मेत्रे मामा जरा अंतर ठेवून उभा राहा.
हो, मेत्रे साहेबांच्या अंगात कुस्त्या,
हो सवासा स्वतः पैलवान आहे.
अंगात आग आणि डोक्यात बर्फ अशी कुस्ती होती मेत्रे साहेबांची.
मनात आला. शबास शबास, बल्ले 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 बल्ले. कुस्ती करिये.
शाबास.
शबास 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 शबास.
आणि दयानंद
वाह
अंगात करंट आलाय का दयानंद खरे?
देवा थापा, तुम्हारा वो खेल निकले, वो अस्त्र निकले तुम्हारा, जो यूट्यूब पे दिखाते वो अस्त्र निकलो.
जो जीता वही सिकंदर.
धोबी पछाड़ देवा थापा, धोबी पछाड़ लगाओ.
हा, हमको
चलिए चलिए देवा थापा धोबी लगाओ, लगाओ धोबी.
हलवतो पहाड़ त्या पहाड़. चलिए शाबास
हो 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 हो, टाळ्या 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 टाळ्या. चलो देवा थापा धोबी, चलिए कुस्ती.
शाबास. खाली बसावं प्रेक्षक वर्ग.
शाबास शाबास शाबास.
मेत्रे साहेब, असं मैदान एवढी गर्दी, फार गर्दी झाली आहे. ही ती प्रेम करणारी माणसं आहेत.
अहो रेवण सिद्ध मेंढगोदे साहेबाला माहिती आहे गौतमी पाटला गर्दी जास्त का देवा थापाला.
हा, ही मर्दनकी
शाबास. मर्दोन केले पुरुषार्थ याच्यासाठी झटणारे मंडळी इथं हजर आहे.
हे कौतुक आहे साहेब.
शाबास
रेवणसीदा अण्णा मेंढगुंदे मित्र परिवार आणि गुरुसीता अण्णा म्हेत्रे साहेब सभापती.
शाबास. हो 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 हो.
ओ पहलवान जी,
आज चला, आज चला, आप अंदर चलिए,
अपना दाव दिखाइए,
कुछ तो करिए. Try to try but don't cry.
लड़ने का नहीं,
चलिए कुश्ती करिए देवा थापा.
कुछ किए बिना जय जयकार नहीं.
चलो चलो शाबास
शाबाश शाबाश शाबाश.
शाबास. ये अंदर चलिए,
जुग जुग जियो मेरे लाल.
तुम तो भारत माता के शान और मान. चले सोनू कुमार अंदर चलिए, चले अंदर.
शाबाश. जो जीता वही सिकंदर.
बस बस, टाळ्या वाजवा, टाळ्या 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 देवा थापासाठी. वा, त्याला ऍक्शन किंग म्हणतात, ऍक्शन किंग.
शाबास देवा थापा.
वा, चलो कुस्ती करिए.
फाट्यातनं फोटो काढ आणि
बाप रे बाप, बाबा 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 बाबा, अबे धोबी लगाओ.
काय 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 बोट मुरगावला, बोट मुरगावला, बोट मुरगावला.
चलिए चलिए, कुछ तो करिए.
चलिए देवा थापा, अपना अस्त्र निकालिए.
हो,
अरे रे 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 रे, बोट मोडतोय का दयानंद खाडे?
मोठं मी मोडतोय, सगळंच मोडतोय.
गुडघा बिडगा मोड सारखा.
हो, आत घ्या, आत आत घ्या. काय बारकाय काय ती. शाबास,
मूर्ती लहान पण कीर्ती महान देवा थापा.
वा, चलो चलिए चलिए चलिए.
शाबास शाबास. अरे वा वा,
हो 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 हो.
बघा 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 बघा.
बल्ले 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 बल्ले. अंदर चलिए सोनू कुमार, चलिए. क्यों भागते है तुम? बड़ा होके क्यों भागते है?
एकदा
चलिए अंदर. त्या ढकला कोणता?
डोकरे सर, डोकरे सर, एकदा रेवणसिद्ध अण्णासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
चला बोला ना. टाळ्या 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 टाळ्या. पलीकडे अल्कोहोल आला, टी शर्ट काढला.
हा, नाईन्टीचा पॉवर आहे.
गावठीचे पावर तिकडं.
नाईन्टी मारली की हातभट्टीमध्ये हनुमान, मध्ये ब्रह्मा, मध्ये राम, युक्तीमध्ये विष्णू दिसतो.
शबास शबास. कुस्ती करिये, कुस्ती करिये.
आणि
भिडला भिडला भिडला. हप्ते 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 हप्ते. शबास. नाही नाही नाही,
वा, भले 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 भले.
बच गया. ओ ओ ओ ओ ओ. शबास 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 शबास. संपलेल्या कुस्तीमध्ये नेपाळचा पैलवान विजय झाला.
शाबास.
हो, देवा थापा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. प्रेक्षकांना विनंती आहे,
देवा थापा.
पोलीस डिपार्टमेंट आत या. हे कुस्तीचं मैदान इथं संपलं. पब्लिकला विनंती आहे, बाहेर या. काय काय.
बाहेर चालले आता गेटच्या. तरुण पिढी बारकी मुलं आत घुसली, तरुण आणि बारकी मुलं आत घुसलेले आहेत, बाहेर या विनंती.
आणि बाहेर बाहेर जाताना सावकाश जावा.
आणि आपल्या घरापर्यंत व्यवस्थित जावा,
कुणीही गेटवरती गेटवरती गडबड गोंधळ कुणीही करू नका.
कुणाचे खिसे कोण चापटू नका.
हा, ही मेन आहे सगळ्या
विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, सगळ्यांना विनंती.
आणि
संपलेल्या कुस्तीमध्ये देवा थापा विजय झाला.
आपापल्या खिशातल्या वस्तू जपून ठेवा.
हो, मोटारसायकली आपल्या आपल्या आहेत का बघा.
नंतर येऊन सीधा अण्णाकडे जाचाल, तुम्ही मैदान घेतलं ना आमचा अमुक अमुक केलं म्हणून.
या कुस्ती मैदानासाठी शांततेने सहकार्य दिलं त्याबद्दल मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर, नरखेड तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, तुम्हा सर्वांचा आभार मानतो.
मलकारी मलकारी देशमुख यांच्याकडून देवा थापा या पैलवानासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेला.
हा, ते किरकोळ घेत ना, आपल्याकडे ठेवू दोघांकडे.
हा,
देवा थापा किरकोळ बक्षीस घेत नाही.
बरोबर आहे धोत्रे सर.
शाबास!
एवढं नरड फाडून ओळख वरडतोय.
या ठिकाणी देवा थापानं कुस्ती केली, जनसागराचा महासागर लोटला. या आखाड्यामध्ये बसण्याची क्षमता पन्नास ते साठ हजार प्रेक्षकांची आहे. हा आखाडा भरलेला होता, गच्च भरला होता. ज्या प्रकारे सं-, संक्रांतीला कुस्तीचं मैदान होतं आणि आखाडा भरतो, तसाच आखाडा आज भरला होता.
आणि या ठिकाणी आम्हा दोघा किस्ती
हा,
उपविजेत्या पैलवानाचा देखील सत्कार मेत्रे साहेब करणार आहेत.
उपविजेते पैलवान मैदानात या.
संजय बंगरू, हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
शाबास.
जो जीता वही सिकंदर, हार कर भी जीतने वाला बाजीगर होता है.
हो, चल अंदर, अंदर चलिए सोनू कुमार.
आणि दणदणीत आणि खणखणीत आवाजासाठी जय भवानी मंडप आणि आचारी कॉन्ट्रॅक्टरला एक वेळा अवश्य भेट द्या.
शाबास. उत्कृष्ट साऊंड सिस्टीम पवार साहेब. हो, सोनू मानाचा फेटा बांधा सोनूला सुद्धा. मेत्रे साहेब,
या कार्यक्रमाला ज्यांनी स्पीकर आणि लाईटचा सगळं काही दिला.
मेत्रे साहेब मानाचा फेटा त्या सोनू कुमारला सुद्धा बांधा. हा, सोनू कुमार हरियाणा यांना देखील मानाचा फेटा बांधायचा आहे. त्याच्यामुळे आता रंगात आलेले आहे त्या कुस्ती मैदानासाठी रंगत आली. हो, या कुस्ती मैदानासाठी सगळ्यांनी शांततेत सहकार्य केलं.
आणि
या ठिकाणी एखादा बोलण्याच्या ओघामध्ये एखादा वाक्य, एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो.
आणि झालेली सेवा बजरंगबलीच्या चरणी अर्पण करूया.
शबास आहे.
जे चुकलं वाकलं तुम्ही समजून घ्या. तुम्ही मायबाप प्रेक्षक, सर्व सज्जन प्रेक्षक आहात. आणि झालेली सेवा पांडुरंगाचरणी प्रार्थना करू.
बापूराव बनसोडे गदाधारक पैलवान खामगाव कुस्ती मैदानासाठी उपस्थित होते. मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर त्यांचं स्वागत करतोय.
आणि धोत्रे सर, सिकंदर शेख यांचे चुलते शक्ती शेख देखील उपस्थित झालेले आहेत.
बोला, त्यांचा सत्कार सुरुवातीलाच केलाय.
आणि बाळासाहेब माने महाराष्ट्र पोलीस यांचं देखील आगमन, त्यांचं देखील स्वागत.
आले की फेटा बांधून चालू. सोनू कुमार हरियाणा यांना देखील मानाचा फेटा बांधायला लागले गुरुसिद्ध मामा म्हेत्रे.
आणि हा राजू हलगीवाला गावचा लय चाबरा गडी आहे.
हो, शबास राजू हलगेवाले. आणि माननीय श्री रमेशजी नवले साहेब उपसरपंच मंद्रुप यांच्याकडून शंभर रुपये कॉमेंट्रीसाठी.
प्रत्येकी शंभर शंभर रुपये दिलेले आहेत. आणि राजू हनुमाने पुजारी साहेब यांच्याकडून देखील शंभर रुपये.
हो, त्यांचं कौतुक आहे.
न्यायदान कुणी करावं तर राजू हनुमानेनी करावं.
राजू हनुमाने यांच्याकडून शंभर शंभर रुपयाचं बक्षीस,
अनेक अनेक तंटे मिटवणारे राजू हनुमाने साहेब.
शंभर शंभर रुपयाचं बक्षीस दोघांसाठी.
नवरा बायकोचा तंटा कुणी मिटवावा? रमेश अप्पा, राजू हनुमानेनी मिटवावा.
फक्त नवरा फक्त नवरा बायकोच नाही, बाकी सगळ्यांचा.
धोत्रे सर, किती काट्या कुऱ्हाड्या घेऊन येऊ द्या, राजू हनुमाने गेले की सगळी शांत होती.
हो, घ्या की बक्षीस पुढे गेलं.
असा दरारा राजू हनुमान यांचा आहे.
प्रेक्षकांना विनंती आहे, आत गर्दी तेवढी करू नका. गेट वरना व्यवस्थित जावा, आपल्या आपल्या घरी सुखरूप पोचा. पाऊस यायच्या अगोदर पोलीस डिपार्टमेंटचं कौतुक आहे, अभिनंदन आहे. आपण या ठिकाणी शांतता राखलेली आहे.
हत्तुरे मामा देखील या या कुस्ती मैदानासाठी एकवीस हजार रुपये दिलेले आहेत.
वा अत्तुरे मामा,
त्यांचं त्यांचं देखील मनापासून कौतुक आहे.
आणि उत्कृष्ट कॉमेंट्रीला बक्षीस आलेलं आहे त्यांच्याकडून.
आपाशा शिळे साहेब,
हा एकवीसशे रुपये कुस्ती मैदानला जय भवानी मंडप कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून,
रेवणशी अण्णांनी जाहीर केलेला आहे
अप्पाराव कोरे यांच्याकडून एकवीस हजार कुस्ती मैदानासाठी.
एकवीस हजार रुपये.
हो,
श्रीशैल मामा हत्तुरे एक दानशूर व्यक्तिमत्व.
श्रीशैल मामा हत्तुरे यांच्याकडून एकवीस हजार रुपये कुस्ती मैदानला.
दान दान
श्रीशैल मामा हत्तुरे, श्रीशैल मामा हत्तुरे बसवेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. आणि यांचं नाव सांगा, दोघाला शंभर रुपयाचं बक्षीस, नाव सांगायचं.
भवानी शिवाजी माने यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस कॉमेंट्रीसाठी. हा बोला. कार्यक्रमाची सांगता शेवट झालेला आहे, अतिशय चांगला. त्या देवा थापाच्या भोवताली गर्दी करू नका, त्याचा श्वास गुदमरेल त्याला.
आणि.